झी चोवीस तासच्या संघर्षाला हवी साथ ही आमच्या विशेष कार्यक्रमाविषयी. समीक्षा Yavatmal ची ही गुणी मुलगी, हिनं दहावीमध्ये शहाण्णव टक्के मार्क्स मिळवलेले आहेत आणि परिस्थितीशी झगडून तिनं हे गुण मिळवलेले आहेत. पाहूया तिच्या यशाची ही कहाणी.
Sangharshala Havi Sath. Associate sponsor the Unique Academy, empowering through knowledge. Disha Academy, we direct for your bright future. Suryadatta Public School, enriching careers and enhancing lives since nineteen ninety nine.
Yavatmal मधल्या महागाव तालुक्यातल्या हिवरा संगम गावात राहणारी ही समीक्षा. ती पहिलीत असतानाच तिच्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर आईनं शेतात मोलमजुरी करून मुलींना वाढवलं. आईनं अक्षरशः पोटाला चिमटे काढून मुलींना वाढवलं. पुस्तकही घ्यायला पैसे नव्हते. समीक्षानं मैत्रिणीची पुस्तकं घेऊन अभ्यास केला. एवढ्या अवघड परिस्थितीत समीक्षानं जिद्दीनं अभ्यास केला आणि दहावीच्या परीक्षेत तब्बल शहाण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवलेत.
आई मजुरी करायची, त्याच्यामुळं कधी फीसला पैसे नसायचे, तर फीस सगळ्यात उशिरा द्यायची आणि कधी पुस्तकं पण उशिराच घ्यायची मी, सर्वातच उशिरा घ्यायची आणि त्याच्यामुळं मग पुस्तकं, गाईड्स वगैरे कधी मैत्रिणीच्या ते घेऊन अभ्यास करायची.
समीक्षाला आणखी दोन बहिणी आहेत. तिघींनाही आई मजुरी करून शिकवतीये. समीक्षाला डॉक्टर करण्याची तिच्या आईची इच्छा आहे.
आता समजा ती यावर्षी दहावी पास झाली, त्याच्यात तिला चांगली टक्केवारी पडली. समोर शिकवायची खूप जिद्द आहे, पण थोडी अडचण, पण तरी आपल्याला शिकवायचंच आहे तिला.
समीक्षाच्या जिद्दीचं कौतुक. अशा गुणी मुलीच्या पाठीशी उभं राहायला हवं, तिच्या पंखांना बळ द्यायलाच हवं. समीक्षाला मदत करण्यासाठी नक्की पुढे या. श्रीकांत राऊतसह bureau report, Zee media, Yavatmal. तर समीक्षासारख्या गुणवंतांना आपणही मदत करायला पाहिजे. परिस्थितीशी झगडून त्यांनी अशा प्रकारचं यश मिळवलेलं आहे, तेव्हा त्यांच्या पंखांना, त्यांच्या स्वप्नांना आपण देखील बळ दिलं पाहिजे. पाहूया हे गुणवंत विद्यार्थी कोण आहेत. अभिजित चव्हाण, अश्विनी पाडावे, राणी जायभाय हे गुणवंत विद्यार्थी आहेत. त्यांच्या मदतीसाठी पुढे या. लक्ष्मी बकाल, साक्षी गावडे, सायली सरवदे, नंदिता पवार, गणेश चव्हाण, प्रवीण दुधेवार, आशफिया खान, भक्ती बिडवे आणि नितीन खंडेलोटे, प्रवीण जाधव, अनिता नंदीवाले, समीक्षा आंडगे आणि नितीन भावे.
गुणवंतांच्या संघर्षाला झी चोवीस तासचा मदतीचा हात.
या गुणवंतांना मदत करण्यासाठी पुढे या. संपर्क करा शून्य दोन दोन एकाहत्तर शून्य पाच पन्नास सव्वीस. आमचा पत्ता झी चोवीस तास, चौदावा मजला, A wing, marathon tower, Lower Parel, Mumbai चार शून्य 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 एक तीन. ईमेल I D Havi Sath at Gmail dot com. Sangharshala Havi Sath.